ज्येष्ठ सर्व मंडळी आहेत, सर्वांच्या हृदयामध्ये गणपती बाप्पा आहे की नाही? आहे ना, आहे ना. पण याची ओळख झाली का तुम्हाला? झाले का? आम्ही कोणत्या देवाला हात जोडतो? बोला, आम्ही कोणत्या देवाला हात जोडतो? ती अवहेलना करतोय आणि त्याला हात जोडतोय. तो म्हणतो ज्याने मला बसवलंय त्यांना पहिला हात जोडा, मग मी तुमच्यासाठी प्रसाद द्यायला तयार आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
आला नावा रूपा आणि तुका म्हणे झाला सोपा. कोणासाठी आला? अरे संतांच्यासाठी तो परमात्मा उभा राहिलाय. हे एकवीस वर्ष चाललेलं कार्य हे तुम्ही करता म्हणून तो परमात्मा तुमच्यासाठी काय आहे एकवीस वर्ष या ठिकाणी काय उभा आहे. अनेक उदाहरणं गणपती बाप्पाची देता येईल. आता पाहिलं गेलं गणपती बाप्पांचं त्या ठिकाणी कोणी गणाधीश म्हणतोय, कोणी मोरया म्हणतोय, कोणी चिंतामणी या ठिकाणी बाबांना सिद्धी विनायक म्हणतोय. अनेक अनेक नामाने माझा गणपती बाप्पा काय केलाय, व्यापला गेला. तसे गणपती बाप्पाचे एकवीस अवतार आहेत. ते गणपती बाप्पाला एकवीस लाडू आवडतात आणि गणपती बाप्पाला एकवीस दुर्यांची काय केले, जी दुर्वा आहे ती दुर्व्यांची माळ टाकले. बाबा बाप्पाचं वर्णन करायला गेलो तर गणपती बाप्पाची सोंड कशी हो, हा एकदम कडक तीक्ष्ण आहे, म्हणजे अशी आपल्या भाषेमध्ये बोलत झालं ताठार आहे का लवचिक आहे? माणसाने नेहमी कसं राहावं? लवचिक. बोला बोला. हे गणपती बाप्पा तुम्हाला सांगतात, गणपती बाप्पा तुम्हाला सांगतात जास्ती ताट होशील लवाले वाचतील ताट वाढाने उडून जातील. पूर आला हो, पूर आला. पुरामध्ये तारफुलाची झाडं तुम्हाला माहिती का? ती तार असते ती मोठी होती आणि त्याच्या खाली लवाले होते, लवाले होते. लवालेही जाणलं. असे कितीतरी महापूर आले आणि त्या महापुरामध्ये अशी ताड कितीतरी वाढत गेली, वाहून गेली. का तर तील भर होय अहंकार मेरुतो समान. लवाले वाचले तर लवाल्यांना अनुभव होता. इथे अनेक ताडं आली होती ना, अनेक ताडं वाहत गेली होती. पण परमार्थ असो अथवा व्यवहार असो, त्या तीन भर त्या ठिकाणी अहंकार नसावा. गणपती बाप्पाने अनेक अनेक जणांची त्या ठिकाणी अहंकार खंडित केला. मग अनलासूर असेल, अनलासूर असेल त्या ठिकाणी नरा आजचा जन्म नरांतक आणि देवांतक वध करण्या, नरांतक आणि देवांतक या दोन राक्षसांचा वध करण्याकरता आजचा अवतार आहे. विठ्ठल विठ्ठल. हो, गणपती बाप्पाचा स्वरूप पाहिलं गेलं. गणपती बाप्पाचे डोळे कसे ताई? बोला बोला बोला. गणपती बाप्पाचे डोळे कसे आहेत? काय बघितलं पाहिलं? गणपती बाप्पाचे डोळे. आज गणपती बाप्पा बद्दलच बोलायचे आपल्याला, बाकी काही बोलायचं नाही बरं का. गणपती बाप्पाची सोंड कशी आहे? ते काय बोलतच नाही. ताट फेकून दिली बायको नवऱ्याला कोरोनामध्ये. कोरोनामध्ये बायकोने अशी ताटं फेकून दिली, बोलत नव्हती. इथे बोलून घ्या, पुढे भविष्य का भयानक आहे. दोन हजार पस्तीस ला दोन हजार पस्तीस ला शंभर टक्के लोकसंख्या मधलं पस्तीस टक्के लोकसंख्या संपणार आहे.
पस्तीस टक्के लोकसंख्या संपणारी लक्षात ठेवा दोन हजार पस्तीस ला. म्हणून सावध राहा, सावध व्हा आणि काय करा, भजन करा. जो भजन करेल तोच वाचणार आहे. बाकी एकतीस डिसेंबरला एकतीस डिसेंबरला एकादशी येऊन ज्याने चुकीचं खाल्लं त्यांचा भरोसा नाही. विठ्ठल विठ्ठल तिला लावलं ना, फेटा बांधला ना, कीर्तन केली म्हणजे देव प्राप्त होईल. अरे योग्यांच्या ध्यानी ध्याताना थोडंसे आयुष्य गेला संत महात्म्यांचा. सुलावर नेली जनाबाईला, जनाबाईला सुलावर नेली, मग सुलाचं पाणी केलं. मीराबाईला कृष्ण कृष्ण म्हणता विषाचा प्याला दिला. सावत्या मालाला विठ्ठल म्हणता हृदय फाडावं लागलं, मग त्यांच्या हृदयामध्ये विठ्ठल परमात्मा विराजमान झाला. इथे आपण थोडं केलं म्हणजे परमात्मा काय प्राप्त होणार आहे? आज जग तुझी वावा करेल रे, जग आपली वावा करेल, त्यांनी वावा केली पाहिजे. विठ्ठल विठ्ठल देणाराही गणपती बाप्पा आहे आणि दुःखाचं हरण करणारा सुद्धा गणपती बाप्पा आहे. तो गणपती बाप्पा तुम्हाला त्याच्या वर्णावरून सांगतोय काय, गणपती बाप्पाची सोंड ही लवचिक आहे. मानवी जीवन जगत असताना माणसाने नम्र झाला भूता, तेने कोंडिले अनंता, किंवा व्हावे लहान होणे लहान, जेवढं लहान होता येईल त्या सोंडीप्रमाणे माणसाने लवचिक व्हावं, लवचिक व्हावं.
तेने कोंडिले
जय हरी रामकृष्ण हरी, जय सद्गुरू. एखादा पाया पडला आला तर आपण असं मान वलवायची नाही, असं नाही पाया पडायचं, म्हणून शरण जावे. तिथे प्रमाण आता लागेल बरं का. सर्व भावे अष्टांग साधन म्हटलं, आठ आठ प्रकारे त्या परमात्म्याला शरण जायचे, त्या परमात्म्याला आठ प्रकारे शरण जायचे तर तो परमात्मा कृपा करतो, कृपा करतो. आणि एकदा कृपा कटाक्ष न्याहालिले, एकदा कृपा झाली, एकदा कृपा झाली, मग त्या ठिकाणी तो जीव, तो संत, तो साधक त्या ठिकाणी त्या अवस्थेला प्राप्त होतो. म्हणून म्हटलंय गणपती बाप्पाची सोंड तुम्हाला दाखवते की माणसाने जीवनामध्ये नम्र पाहिजे, नम्रता, नम्रता पाहिजे. चला, गणपती बाप्पाचे डोळे कसे तो ते डोळे मोठे करून बघते, त्याचे सुई करते, डोळे बारीक करावं लागतात. इकडे टेलर कोण नाही का? हा, शिलाई मशीन वाल्याला कोण नाही? महिला मंडळ. एखादी जर त्या ठिकाणी सुई जर बाबा त्या ठिकाणी सुईमध्ये धागा ओवायचा असेल तर आपल्याला काय कर, नजर काय करावं लागते, बारीक नजर तीक्ष्ण. कासवीन ज्यावेळेला आपल्या मुलांकडे पाहते त्या नजरेने पाहते आणि त्यांची पोटं काय करते, भरली जाते. तसं माणसाची दृष्टी मोठी नसून असते सूक्ष्म असावी आणि त्या सूक्ष्म नजरेने परमार्थ करावा. माझ्या गणपती बाप्पाचे डोळे सूक्ष्म आहेत, पण सूक्ष्म रूपाने विश्व पाहतात. म्हणून जीवनामध्ये आपले त्या ठिकाणी चला पुढे म्हटलंय गणपती बाप्पाचे कान कसे आहेत हो? गणपती बाप्पाचे कान की छोटे आहेत का मोठे आहेत? मोठे आहेत. कान मोठे आहे गणपती बाप्पा, पण गणपती बाप्पाने कधी कोणाच्या शेजारच्या घराला कान लावून ऐकलं नाही यांच्या भांडणा. आमचे एवढे कान दिले पण कान लावून ऐकतोय, कधी यांच्या घरातला वाटू लावेल.
सकाळच्या हंड्याला हंडा लागला रे लागला का आम्ही चालली गंगूबाई ना सखूबाई चालली ऐकायला, कसं त्या मंगूबाईचं होईल आता, बरं झालं बरं झालं म्हणते. नाही दादा, या मोठे कान आहेत, या कानामध्ये काय त्या ठिकाणी या कानाने चांगलं श्रवण केलं पाहिजे. चांगलं श्रवण का आमचे एवढेसे कान आहेत पण अजिबात ऐकत नाही. आम्ही दुसऱ्याची निंदा ऐकतो, दुसऱ्याचे भांडणं ऐकतो. बाबांनो, गणपती बाप्पाचे कान तुम्हाला सांगताय सुपासारखे कान आहेत. कसे कान आहेत? सुपासारखे कान आहेत. आणि सुपामध्ये चांगलं चांगलं फेकून दिलं जातं आणि वाईट वाईट जमा केलं जातं, नाही का? हो म्हणता ना, बोला बोला बोला. चा सूप आहे सूप, सुपामध्ये चांगलं चांगलं फेकून द्यायचं आणि वाईट वाईट जमा करून ठेवायचं, नाही असं आहे का काय? इकडे कसं आहे, काय करतो आपण? चांगलं ऐकायचं, चांगलं चांगलं जतन करायचं आणि वाईट वाईट काय करायचं, सोडून द्यायचं. हे गणपती बाप्पाचे कान तुम्हाला सांगतात. बरं, गणपती बाप्पाचं पोट कसं आहे बोला? ते त्याला काय म्हणतात? मोरया मोरया मी बालताने तुझीच सेवा करू काय, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाल तुझ घाल पोटी. मोठा म्हणजे असं आहे बरं का, माणसाचं पोट आपलं एवढंच पोट आहे पण किती धावते, किती ईद भर पोटासाठी वणवण चालले आपले. गणपती बाप्पाचं पोट मोठे आणि मोठ्या पोटाचा मनुष्य त्या ठिकाणी लहानांना काय करतो आपल्या पोटामध्ये, म्हणजे त्याची अपराध आई लेकरापेक्षा मोठी आहे, मोठी आहे, पण लेकराची अपराध काय करते, पोटात घ्या हो, आमच्या त्या लेकराला पोटात घ्या ना, पोटात घ्या म्हणजे पोटात फाडू नाही, पोट फाडून नाही त्या ठिकाणी म्हटलंय पोटात घ्या म्हणजे त्याचे अपराध, त्यांनी केलेले पाप आहे, त्यांनी केलेले त्या ठिकाणी काही दुष्कर्म असतील हे तुमच्या पोटामध्ये घालून घ्या. पण गणपती बाप्पाचं पोट मोठे आहे मायबाप, ते काय करतात, आपण केलेले पाप त्या ठिकाणी काय करतात, त्या ठिकाणी क्षमा करतात. म्हणून म्हटलंय गणपती बाप्पाचं पोट कसे मोठे. बरं, गणपती बाप्पाला आवडतं काय? गणपती बाप्पाला दुर्वा आणि मोदक आवडलं जातं. एक दिवस असं म्हटलंय त्या ठिकाणी गणपती बाप्पा, बरं गणपती बाप्पाचं वाहन कोणतं आहे? हा, तुम्ही उंदीर म्हणता, आपण मूषक म्हणायचं बरं का. उंदीर वेगळं, ओल्या मृदुकेचे मंदिर, आत सहा जण उंदीर आणि गुंफा करुणी पोखर यांचा नका करू अंगीकार. उंदीर मामा काय करतात तो? चांगल्या चांगल्या जागेवर पोखरण्याचं काम करतात. चांगल्या चांगल्या जागेवर त्या ठिकाणी पोखरण्याचं काम चालू आहे उंदरांचं. मी उंदरांचं बोलतोय बरं का, लक्षात ठेवा. पण गणपती बाप्पाचं जे वाहन आहे हे काय आहे? मूषक आहे. हा मूषक कोण होता माहितीये का? भगवान शंकराचं वाहन काय आहे?
नंदी.
हा, नंदी ऋषभ बरं का. पार्वती मातेचं वाहन काय आहे? सिंह. कार्तिक स्वामींचं वाहन काय आहे? मोर आहे, बरोबर आहे. आणि माझ्या गणपती बाप्पाचं वाहन काय आहे? मूषक. आणि भगवान शंकराच्या गळ्यामध्ये काय हो? सापाचं आणि उंदराचं कधी मेल लागलंय का? एका घरात राहतात का? मग ते राहतात, आपण का राहत नाही?
देव तुम्हाला मला शिकवतात. गणपती बाप्पाचं वाहन आहे मूषक, उंदीर मामा, आणि भगवान शंकराच्या गळ्यामध्ये साप आहे. पण कैलासावर एका ठिकाणी त्या ठिकाणी राहतात. इथं सासू सुना एका घरात राहून देत नाही कुणाला. पाच माणसं एका घरामध्ये राहू शकत नाही. वाघाचं, सिंहाचं आणि बैलाचं कधी मेल जमलंय का? पण त्या कैलास पर्वतात जमून घेतलं. हे संत महात्मे भगवंत तुम्हाला सांगतोय का एकत्र कसं राहावं म्हणून भगवान गणपती रायाचं त्या ठिकाणी वाहन काय आहे? मूषक आहे. हा मूषक क्रोश नावाचा गंधर्व होता. इंद्र दरबारामध्ये जो वाहन आहे मूषक आहे, हा इंद्र दरबारामध्ये क्रोश नावाचा गंधर्व होता. गंधर्व म्हणजे नाचकाम करणारा होता. नाचता नाचता एका ऋषीच्या अंगाला पाय लागलं आणि त्यावेळेला त्या ऋषीने श्राप दिला, हे क्रोश नावाच्या गंधर्वा, तू मृत्यू लोकामध्ये कलियुगामध्ये तुरतुर तुरतुर चालणारा उंदीर मामा होशील, उंदीर मामा होशील. आणि उपशाप मागितला, क्षमा असावी, मला उपशाप द्या. सांगितलं, ज्यावेळेला गणपती बाप्पाची स्वारी होईल आणि गणपती बाप्पाचा पा- तुला स्पर्श होईल, त्यावेळेला तू पूर्व रूपामध्ये त्या ठिकाणी येशील. आता उंदीर मामा काय करतात? चांगल्या चांगल्या ठिकाणी पोखरण्याचं काम करतात. मग घडला प्रसंग, तो उक्रोश नावाचा गंधर्व उंदीर झाला आणि मृत्यूलोकामध्ये कलियुगामध्ये ज्या ठिकाणी ब्राह्मण देवता आहेत, ब्राह्मण आहेत, त्या ब्राह्मणांचे होम हवन त्या ठिकाणी करायला पोखरू लागलं. चांगलं चांगलं कार्य त्या ठिकाणी पोखरू लागलं आणि सर्व ऋषी मंडळी त्या ठिकाणी एकत्र झाले आणि त्या ऋषी मंडळी या विश्वाचा विधाता गणपती बाप्पाला हाक मारली. काय रांगोळी घातली, रांगोळी घातली गुलाल.